रावणाने मरताना लक्ष्मणाला कोणत्या तीन गोष्टी सांगितल्या? सगळ्यांना हे तर माहीत आहे की रावण एक महाज्ञानी पंडित होता आणि माता सीतेचे हरण केल्यामुळे भगवान श्रीरामांच्या हातून त्याचा मृत्यू झाला. तुम्हाला हे माहीत आहे का, जेव्हा रावण मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेला होता तेव्हा भगवान श्रीराम यांनी स्वतः त्यांचा छोटा भाऊ लक्ष्मणाला रावणाकडून आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. आणि सगळ्यात आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट ही आहे की रावणाने त्याच्या शत्रूला हे शिक्षण दिले सुद्धा, जे आजच्या काळातील लोकांसाठी सुद्धा उपयोगी आहे, जेवढे त्रेतायुगामध्ये उपयोगी होते अगदी तेवढेच. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया रावणाने लक्ष्मणाला कोणत्या तीन गोष्टी सांगितल्या होत्या, ज्या गोष्टी ऐकून आपण देखील आपलं आयुष्य बदलू शकतो. या तीनही गोष्टी आपल्या आयुष्यात खूप जास्त महत्त्वाचे बदल घडवून आणू शकतात. चला तर मग बघूया त्या तीन गोष्टी कुठल्या आहेत. भगवान श्रीराम आणि रावणाच्या युद्धाच्या अंतिम दिवशी जेव्हा रावण भगवान श्रीराम यांच्या बाणांनी जखमी होऊन मरणासन्न अवस्थेमध्ये पडला होता, तेव्हा भगवान श्रीरामांनी स्वतः लक्ष्मणाला म्हटले, जा आणि रावणाकडून जीवनाचे ज्ञान घेऊन ये. आपला मोठा भाऊ भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मण सुद्धा द्विधा मनस्थितीत पडले आणि म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहात? एक अत्याचारी राक्षस जीवनाशी संबंधित मूल्यांचे शिक्षण कसे देऊ शकेल? हे ऐकून भगवान श्रीराम हसून म्हणाले, हे लक्ष्मण, तुला माहीत नाही, रावण राक्षस होण्याबरोबरच एक महाज्ञानी आणि महापंडित सुद्धा आहे आणि एक महान शिवभक्त सुद्धा आहे. त्यामुळे जा आणि रावणाच्या मृत्यूपूर्वी त्याच्याकडून ज्ञान मिळवून घे. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाकडे गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण त्यांच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनाशी संबंधित ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. पण रावणाने त्यांच्या अभिवादनाचे काही उत्तर दिले नाही. खूप वेळ झाला, त्यामुळे लक्ष्मण भगवान श्रीरामांकडे परत आले आणि म्हणाले, रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मण, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाही तर त्याच्या पायाजवळ उभा राहतो. त्यामुळे जा आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून त्याला आग्रह कर.
भगवान श्रीरामांनी असे समजून सांगितल्यानंतर लक्ष्मण परत रावणाजवळ गेले आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून आपले दोन्ही हात जोडून रावणाला म्हणाले, हे लंकाधर, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा. लक्ष्मणाचं बोलणं ऐकून रावण म्हणाला, हे लक्ष्मण, तू धन्य आहे. तुला प्रभू श्रीराम यांच्यासारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहे जो तू सदैव त्यांच्याबरोबर राहिला आहेस. लक्ष्मण, मी तुला आज तीन गोष्टी सांगणार आहे ज्यात संपूर्ण जीवनाचे सार आहे. तर लक्ष्मण, पहिली गोष्ट ही आहे की शुभ कार्य करण्यासाठी कधीही आळस आणि उशीर करू नये आणि अशुभ कामं जेवढी शक्य होतील तेवढी टाळावीत. लक्ष्मण, मी सुद्धा ही चूक केली होती. अशुभ कामांना मी नेहमी प्राथमिकता दिली आणि शुभ कामांना नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू श्रीराम यांच्या चरणावर येण्यासाठी उशीर केला आणि एवढेच नाही तर मी देवी सीतेचे हरण करण्यामध्ये माझं जिंकणं समजलं नसतं तर माझी ही अवस्था झाली नसती. लक्ष्मण, जेव्हा माझी बहीण शूर्पणखा हिने मला भगवान श्रीरामांविषयी सांगितले, मी तेव्हाच ओळखले होते की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामांच्या रूपामध्ये स्वतः नारायण आले आहेत. पण तरीही माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणावर झुकलो नाही आणि हेच कारण आहे की आज माझी ही दशा आहे. हे लक्ष्मण, दुसरी गोष्ट ही आहे की कधीही तुमच्या शत्रूला निर्बल समजू नका. कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवांनी माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यासाठी सांगितले होते, तेव्हा आम्ही वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टींवर विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की ही दोन्ही तुच्छ प्राणी आहेत आणि माझ्यासारख्या बलशाली योद्ध्याचे हे काय बिघडवू शकतात. आणि आज बघ, या दोन्ही प्राण्यांमुळे मी माझे अंतिम श्वास मोजत आहे. जर मी वानर आणि मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बल समजलो नसतो तर माझी आज अशी दशा झाली नसती. लक्ष्मण, आयुष्याशी संबंधित शेवटची गोष्ट मी तुला सांगत आहे, ती खूप महत्त्वाची आहे. हे लक्ष्मण, तिसरी गोष्ट म्हणजे चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य आणि कमजोरी कुणालाही सांगू नको. कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराज यांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले की जोपर्यंत हे अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा वध कोणीही करू शकणार नाही. पण मी काय केले, मी माझे हे रहस्य माझा भाऊ बिभीषणला सांगितलं आणि ती चूक माझ्या अंताचं कारण बनली.
त्यामुळे कुणालाही आपल्या आयुष्याशी संबंधित रहस्य सांगू नये. एवढं बोलून रावणाने त्याच्या प्राणांचा त्याग केला आणि त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहत होते. तर मला असे वाटते की रावणाच्या या तीन गोष्टी तुमच्यासुद्धा लक्षात आल्या असतील आणि जर तुम्ही या गोष्टीतून काही शिकले असाल तर आजच्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि नवीन katha ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा भेटूया नवीन एका कथेसह नवीन व्हिडिओमध्ये.